INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातले ठळक घडामोडी. लोकसभा निवडणुकीअंतर्गत गत 1.5 महिन्याच्या सर्वपक्षीय प्रचार रणधुमाळीनंतर 20 मे रोजी होणाऱ्या कल्याण लोकसभा 24 मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महाविकास आघाडीचे उमेदवार वैशाली दरेकर राणे यांच्यात थेट लढत होत असून त्याच अनुषंगाने शिवसेनेचे नवरेनगर विभागाचे विभाग प्रमुख मिलिंद गान तसेच महिला उपशहर संघटक चंदा मिलिंद गान यांच्या माध्यमातून नवरेनगर येथील असंख्य शिवसैनिक तथा महिला आघाडीच्या पदाधिकारी तथा कार्यकर्ते यांच्या सहकार्यातून महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मतदानासाठी नवरेनगर येथील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात तसेच स्थानिक मतदारांसाठी विविध ठिकाणी जास्तीत जास्त मतदारांकडून अधिकाधिक मतदान व्हावे या अनुषंगाने नियोजनात्मक बूथचे आयोजन करण्यात आले होते. तसेच शिवसेना विभाग प्रमुख मिलिंद गान तसेच महिला उपशहर संघटक चंदा मिलिंद गान यांनी स्वतः मतदान करीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेल्या पवित्र अशा मतदानाच्या माध्यमातून लोकशाहीचा उत्सव साजरा करीत सदर महत्त्वपूर्ण अधिकाररूपी कर्तव्य पार पाडले. तसेच सर्व नागरिकांना मतदान करण्याचे आवाहन देखील त्यांनी यावेळेस केले. तसेच महाराष्ट्राचे कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणाऱ्या महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून गत 2 टर्म मधील करण्यात आलेल्या असंख्य विकास कामाच्या जोरावर जनता त्यांना महाराष्ट्रातच नव्हे तर देशात रेकॉर्ड ब्रेक अशा विक्रमी मताधिक्याने निवडून देईल असा ठाम विश्वास शिवसेनेचे विभाग प्रमुख मिलिंद गान तसेच महिला आघाडी शिवसेना उपशहर संघटक चंदा मिलिंद गान यांनी यावेळेस व्यक्त केला. Bureau report, India Times News.
आज डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना विजयी करण्यासाठी आमच्या नवरेनगर विभागातनं वार्ड क्रमांक 40 येथून जास्तीत जास्त संख्येने महिला आघाडी आणि पुरुष वर्गाने जास्तीत जास्त लोकांना बाहेर काढून मतदान करायला पोहोचवलेलं आहे. आणि आज आम्ही बघतोय, बूथवर जाऊन आलो, मतदान केंद्रावर जाऊन आलो, खूप प्रचंड प्रमाणात नागरिक खाली उतरतात आहे आणि मतदान करतात आहे. आज आमच्या नवरेनगरमधील सर्व महिला आघाडीने घराघरात जाऊन प्रचार केला, त्याचं प्रचिती आज आम्हाला खरोखरच आलेली आहे. आज येथे आमच्यासोबत पण प्रचंड प्रमाणात महिला, आमच्या पदाधिकारी असंख्य प्रमाणात इथे उपस्थित आहे आणि या सगळ्यांनी या महिनाभरात खूप मेहनत घेतली आणि त्याची आज प्रचिती आम्हाला मतदान केंद्रावर आलेली आहे. इतक्या मोठ्या संख्येने लोक आज मतदान करतात आहे, तर विजयाचा जल्लोष तर आम्ही आजच करणार आहोत. तर साहेब नक्कीच येणार आणि आम्ही आजच विजय घोषित करतो की जास्तीत जास्त मताधिक्याने आमचे साहेब निवडून येतील. आज आम्हाला ठाम विश्वास आहे.
हा जो उत्सव आहे, हा एक उत्सव देशामध्ये, हा उत्सव याला आपण उत्सवच म्हणू, देशासाठी हा उत्सव आहे. आणि हे माझं मत किंवा शिवसेनेचं मत हे हिंदुत्वासाठी आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे हे या कल्याण लोकसभामधून प्रचंड बहुमतांनी विजय होईल, हा आमचा सर्व छोट्या कार्यकर्ता, सर्व शिवसैनिक, महिला आघाडी कार्यकर्ता आणि येथील नागरिक, कारण जे साहेबांनी इथे कामं केली आहे ती आज सर्वांनी साहेबांना प्रचार रॅली किंवा वचननामा किंवा जे जे काय आपण लोकांपर्यंत पोचवलं ते सर्वांना माहीत आहे. त्यासाठी परत एक वेळा मी नागरिकांना विनंती करतो की ज्यांचं व्होटिंग राहिलं आहे त्यांनी घराबाहेर निघून आपलं अमूल्य व्होट डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांना द्यावं. 3 नंबरचं धनुष्यबाणाचं बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजय करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मस्त.